असं आहे ना.
तरी बघा मित्रांनो, इथे ना सकाळी सकाळी साऊ आणि पिकू मध्ये काहीतरी भांडण झालेलं आहे.
तुमचे बी भांडण झाले होते ना आईचे तुमचे.
कोण कोणाचे? माझं काय म्हणणं आहे तुझं, इथं काय करायचंय तुला, काय करायचंय तिथं? ते बघा मित्रांनो, पी साऊचं म्हणणं आहे की मला त्या आरशामध्ये बघू दे बा, पिकू बघून नाही देते.
वय, वय.
ए नको, ए बघ, ए बघ,
लावली का?
झाले भांडणं, भांडणं झाले.
बघू कुठं लावली.
हे बघ, आता ही पिकूची मम्मी आली आता.
लिपस्टिक लिपस्टिक लावायची नाही लहान पोरींनी. दे पिकू तुला ब्रँडेड देतो. ती नका नाही तुला मोठं वाली.
अरे त्याच्यावरून हेच नाहीये ते, तिला आरशात नाही बघून द्यायचं.
मग
बघा पिकू लागली रडायला.
आरशा
ती तुझं काय म्हणणं आहे पिकूचं? नको ना, नका ना,
गप्प ना सावडे.
तुझा तू तू तुझ्या तुझ्या आरशात लाव जा. हा नको मला.
लावू तुम्हाला? लावले आता.
चल, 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 लाव पटकन, लाव पटकन. अरे इथं इथं हे तेव्हा लावलं.
हा,
ए नको, जा एक साईडने लाव, तिकडून बघून घे. तेव्हा तिकडून बघून घेतलं तेव्हा.
मारून दे तुला काहीतरी.
तेव्हा पिकू किती
हिला एक, अं, याला मारून दे. अं, खाली, अं, मारून दे हिला. काय बाबी बोलती माहित नाही
बबडी बोलती,
तुम्हाला मी.
पण तिला का बरं नाही बघून देते? बघू दे ना पण तिला.
तर, अं, दुसरा वेळ असा आहे ना.
आपण थोडं पाच मिनिटं बघून दिलं तर काय होणार? जाऊ दे, तू तुझ्या आरशामध्ये जाऊन बघ. तुझ
आम्ही त्यांना तर बघायचंय.
नको, तू जाते दुसऱ्या आरशामध्ये, बघू दे ना तिला दोन मिनिटं पण. मग
नाही बघून दे.
या का मित्रांनो, कशी भांडणं होत असतात बघा यांच्यामध्ये. जा ना तू तिकडे जा, जा तू तिकडे जाऊन लाव.
नाही, मला हे आता आरशामध्ये, अं, बघायचंय.
थांब, तिचं तिचं झालं आता, तिचं झालं का तू लावता? बस झालं ना आता, सरक ना बाजूला, सरक ना बाजूला आता.
एक तुम्हाला लावलीच नाही अजून तिने.
मग काय करते एवढ्या वेळची तू? सरक बाजूला, तिचे लावून घेईल तू, सरक बाजूला. राग बघा कितीच आहे.
आली तर आली तर.
बघा मित्रांनो कसे भांडणं होतात ते बघा. एका तू अरे साऊ तिकडे एक आर पिकू तू जाते तिच्या आरशामध्ये. मग
नाही, मला हाय समजलं. मला ह्याच्यामध्ये बघायचं.
पण हे दुसरा आरसा आहे ना, पण जा ना पण तिकडच्या आरशामध्ये.
नाही,
हे बघ असं असतं यांचं, काहीतरी वेगळंच असतं.
तिथं मी लावलाय तुझ्या पप्पानी.
जा तिकडे लावलं तू त्याच्या आरशामध्ये. हे बघ वरतून, हा वरतून बघ तू असं. <laughs> अशी वरतून आहे ना, वरतून आरशात बघते. हा दिसत नाही पण मग खाली उतर, बघू कशी लावली. हम्म, छान खाल्ले पण तुम्ही. हा कुठं चाल, कुठं?
शंकराच्या मंदिरात.
मंदिरात.
हा पप्पा लावा ना.
अच्छा, कोण कोण चाललंय? कोण कोण चाललंय? अं, रोशनी हे बघ, हे तोंड बघ, तोंड बघ किती लाल केले. हे बघ, बाप रे, हे बघ आता, हे बघ सगळं तोंड खराब केलं आता. हे बघ इकडे पटकन ये,
तुझी तयारी नाही करणार, लक्षात ठेव.
पटकन ये तू. हे बघ हात बघ, हे बघ आता मम्मी आले. पटकन ये, पटकन ये इकडं.
थांबा आता.
हे बाय तोंड पाय,
बंद लवकर लिपस्टिक लाव.
तो लावतो.
दे इकडं.
हे बाय हिचं पण तोंड पाय कसं केलं. हे बाय गिनी पण, हिला पण, हिला पण मार दे.
जा हात हँड वॉश कर, जा जा हँड वॉश कर जा.
हे बाय.
लावली ना पिकू.
नाही लावली आहे.
जा आता हँड वॉश कर, जा कर लवकर.